केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या टीकेला खासदार Sanjay Raut त्याचबरोबर विजय वडेट्टीवारांनी प्रत्युत्तर दिलंय. अमित शाह टीका करायलाच महाराष्ट्रात येतात असं राऊत म्हणाले, तर शाहांनी मणिपूर, लडाखला जावं तिथं त्यांची जास्त गरज आहे. पवारांवर टीका केल्याशिवाय शाहांना समाधान मिळत नाही असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
पुण्यामध्ये वैकुंठलाल मेहता नावाच्या नावानं सहकार क्षेत्रातलं सगळ्यात मोठं मोठी संस्था काम करते आहे, जी महाराष्ट्रात उभी आहे. अमित शाह म्हणतात म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे असं नाही. महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला घरघर लागली ते अमित शाह सहकार मंत्री झाल्यापासून.
पवार साहेबांवर टीका महाराष्ट्रात केल्याशिवाय अमित शहाजींना काही स्टेटमेंट केल्याचं समाधानच मिळत नाही. दहा वर्षामध्ये जे उत्पन्न वाढलं आणि गोडाऊन भरून आहेत, पुढच्या तीन वर्ष पुरेल एवढं अन्नधान्यांचा साठा आहे, ते Sharad Pawar साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. या देशातील अग्रगण्य जे नाव घेतले जातात पंजाबराव देशमुख साहेब, त्यानंतर शरद पवारांचंच नाव घेतलं जातं, ज्यामध्ये शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी त्यांचा योगदान हे मला वाटतं की चार दिवस केवळ या घेतलेल्या निर्णय वाचले तरी अमित शाह साहेबांना पवार साहेबांनी केलेलं कार्य कळेल.